नवरात्रीमुळे लाडक्या बहिणींना एक लाख रुपये. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत, नवरात्रीमुळे सरकारने लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एक लाख रुपये पाठवले. तुम्हाला ही मजाक वाटत असेल, परंतु व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला याबद्दल मोठी खुशखबर सांगतो. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एक लाख रुपये. हो, शासनाने हा निर्णय घेतला, मजाकमध्ये घेऊ नका, व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व सांगतो. तसेच तसेच लाडक्या बहिणींनो, तुम्हाला नुकतेच आता ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये मिळाले, बरोबर. पंधराशे रुपये मिळाल्यानंतर आता पुन्हा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचे देखील पंधराशे रुपये येणे सुरू झालेले आहे. डबल गिफ्ट, लाडक्या बहिणी झाल्या खुश, कारण डबल गिफ्ट लाडक्या बहिणींसाठी. नवरात्रीमुळे लाडक्या बहिणींना एक लाख रुपये सुरूच, परंतु जो हप्ता आहे सप्टेंबरचा, तो सप्टेंबर महिन्याचा हप्ता देखील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये येणे सुरू झालेला आहे. कोणकोणत्या बहिणींना आज पैसे आले, कोणकोणत्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले त्याबद्दल सर्व सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. आजचा हा व्हिडिओ लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व माहिती एकदम सिंपल सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगतो. बघा आता माहिती. तर राज्यातील सर्व महिला वर्ग खुश झाल्या, कारण सर्व महिलांच्या खात्यामध्ये, माझ्या माता बहिणींच्या खात्यामध्ये, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तब्बल एक लाख रुपये जमा होत आहे. हो, आणि हे जे एक लाख रुपये आहे, शून्य टक्के व्याज दराने हे कर्ज लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणे सुरू झालेलं आहे. सर्व सांगतो, याची प्रोसेस सर्व सांगतो. तुम्हाला पैसे आले नसतील तर तुम्हाला काय काम करायचं आहे ते काम करताच तुमच्या खात्यामध्ये एक लाख रुपये रक्कम जमा होणार आहे. तुमच्या मोबाईलवरून तुम्हाला ते काम करायचं आहे. लवकर सांगतो, तुम्हाला काही टेन्शन घेऊ नका. आणि बघा लाडक्या बहिणींनो, आनंदाची अपडेट आली ना, सप्टेंबरचा हप्ता पण सुरू झाला. हो, सप्टेंबरचे पण पंधराशे रुपये खात्यामध्ये येणे सुरू झाले. ऑगस्ट महिन्याचे पैसे येताच आता पंधराशे रुपये पुन्हा सप्टेंबरचे देखील खात्यामध्ये जमा होणे सुरू झाले. सर्व लाडक्या बहिणी खुश झाल्या. ज्या बहिणी पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये पैसे येत आहेत. आता ते कोणकोणते जिल्हे आहेत बघा, तुम्हाला पहिले हे जिल्हे समजून घेणं फार गरजेचे आहे. आता जे जिल्हे मी तुम्हाला सांगणार आहे याच जिल्ह्यात आता पैसे पहिले आलेले आहेत, बाकीच्या जिल्ह्यांमध्ये पण पैसे हळूहळू येणार आहेत. परंतु आज आज कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे सोडले शासनाने त्याबद्दल जी अपडेट आहे ती अपडेट आपण समजून घेणार आहोत. तसेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सर्वांना माहीत आहे, ज्या टॉप बातम्या मी तुम्हाला सांगत असतो या बातम्या तुम्हाला यूट्यूबवरती किंवा न्यूज चॅनलवरती या बातम्या पाहायला मिळतात का? मिळत नाही. तुम्हाला या बातम्या पाहायला मिळत नाही. ज्या बातम्या मी तुम्हाला सांगतो त्या टॉप बातम्या असतात. शासनाने घेतलेले महत्त्वाचे निर्णय ते काही तुम्हाला कुठेच पाहायला मिळत नाही, ते फक्त आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर काय महत्त्वाचे शासनाने नागरिकांसाठी महत्त्वाचे निर्णय घेतले त्या बातम्या देखील तुम्हाला बघायच्या आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा, थोडा व्हिडिओ लांब असतो आपला, सव्वीस सत्तावीस मिनिटाचा व्हिडिओ असतो, परंतु हा व्हिडिओ जरी तुम्ही पूर्ण बघितला तर तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघण्याची गरजच राहत नाही, कारण एकाच व्हिडिओमध्ये सर्व गोष्टी मी सांगून टाकतो तुम्हाला. मग त्या बातम्या असो किंवा लाडकी बहीण योजना किंवा इतर योजनेसंदर्भात अपडेट असो, सर्व माहिती मी तुम्हाला सांगून टाकतो. बघा आता अत्यंत महत्त्वाची अपडेट, एक लाख रुपये आणि पंधराशे रुपये डबल गिफ्ट सुरू झालं नवरात्रीमुळे. चला त्याबद्दल माहिती बघा. आज माझ्या माता बहिणी खुश झाल्या, सर्व माझ्या माता बहिणी आज खुश झाल्या, कारण एक लाख रुपये कर्ज शून्य टक्के व्याज दराने सरकार माझ्या माता बहिणींना देत आहे. सोबत सप्टेंबर हप्त्याचे या चालू महिन्याचा हप्ता देखील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सोडला जात आहे. तसेच एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे, ई के वाय सी. आता बघा, ही ई के वाय सी सर्वांना करावीच लागणार आहे, कंपल्सरी सर्वांनाच आहे बरं. असं नाही की बाकीच्या लाडक्या बहिणींना करायचं नाही आणि बाकीच्यांना करायचं आहे, सर्वांना ही ई के वाय सी करावीच लागणार आहे. जरी तुम्ही ई के वाय सी केली नाही तर तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. लक्षपूर्वक ऐका काय सांगत आहे मी. ई के वाय सी जरी नाही केली ना बहिणींनो, हप्ता बंद होऊ शकतो बरं. नीटपणे समजून घ्या मी काय सांगत आहे, कारण तुम्हाला ही माहिती कोणीच सांगत नाही. एवढं संपूर्ण फोडून मी तुम्हाला सांगत असतो, एक एक तुमच्या लक्षात येईल त्या भाषेमध्ये मी सांगत असतो. त्यामुळे तुम्ही एवढे जण आपले व्हिडिओ बघतात, त्यामुळे तुमचं मनापासून धन्यवाद. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघून घ्या, तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघण्याची गरजच राहणार नाही, कारण याच व्हिडिओमध्ये मी सर्व सांगितलेलं आहे. ई के वाय सी संदर्भात पण सांगतो, एक लाख रुपये कर्ज संदर्भात पण सांगतो, सप्टेंबरचे पंधराशे रुपये त्याबद्दल पण सांगतो आणि आजच्या टॉप बातम्या संदर्भात पण माहिती मी देतो. काहीच टेन्शन घेऊ नका, व्हिडिओ पूर्ण बघा. माझी फक्त एकच विनंती आहे, तुम्ही सर्वांनी ना या व्हिडिओला लाईक करा पहिले. चॅनलवर जरी तुम्ही नवीन असल्यास आपलं चॅनल सबस्क्राईब करा. अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण आता बघणार आहोत आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. बघा आता अपडेट.
चला लाडक्या बहिणींनो, आता बघा सर्व सांगतो, काहीच टेन्शन घेऊ नका, सर्व माहिती आपल्याकडे आलेली आहे. हे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहात तर तुम्ही बघा, तुमच्यासाठी एक महत्त्वाची तातडीने एक अपडेट आलेले आहे. महत्त्वाची आणि तातडीने पूर्ण करण्यासारखी एक अपडेट आहे, ती अपडेट समजून घ्या. राज्य सरकारकडून या योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना, सर्व लाभार्थी महिलांना म्हटलेलं आहे म्हणजे सर्वांना E K Y C electronic know your customer करणे बंधनकारक करण्यात आले आहे. तर सिंपल भाषेत तुम्हाला सांगतो, ही के वाय सी करावी लागणार आहे तुम्हाला. ती कशी करायची आहे, के वाय सी कुठे करायचं आहे, सर्व माहिती देतो, काही टेन्शन घेऊ नका. हे बघा, ही प्रक्रिया पूर्ण न केल्यास भविष्यात मिळणारे लाभ जे आहे ते थांबवले जाण्याची शक्यता आहे. तुमचे लाभ थांबवले जाऊ शकता बरं. ही के वाय सी सर्वांना कंपल्सरी आहे. आता ई के वाय सी का आहे आवश्यक, आवश्यक का आहे आता असा तुमचा प्रश्न असेल, त्याबद्दल माहिती बघा. राज्याच्या महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. जी आर पण आला की के वाय सी संदर्भात. या योजनेत पारदर्शकता राखण्यासाठी आणि पात्र महिलांना वेळेवर लाभ मिळावा यासाठी सरकारने हा निर्णय घेतला आहे. तुमच्या माहितीत काही बदल झाल्यास किंवा तुम्ही योजनेच्या अटी पूर्ण करत नसल्यास ते पडताळणीतून स्पष्ट होते. थोडक्यात ई के वाय सी ही प्रक्रिया योजनेतील योग्य लाभार्थ्यांनाच पैसे मिळतील याची खात्री करते. म्हणजे जी बहीण पात्र आहे त्यांच्यापर्यंत लाभच जायला पाहिजे, पंधराशे रुपये जायला पाहिजे दर महिन्याला, त्यासाठी ही ई के वाय सी आहे. म्हणजे तुमच्या चांगल्यासाठीच ही ई के वाय सी आहे बहिणींनो. ती के वाय सी तुम्हाला करावीच लागणार आहे सर्वांना. हे बघा, आता ई के वाय सी करणे सोपे आहे. बघा, तुम्ही तुमच्या मोबाईल किंवा कॅम्प्युटरवरून ही प्रक्रिया पूर्ण करू शकता, सहज पूर्ण करू शकता. त्यासाठी तुम्हाला बघा ladki bahin dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. ही वेबसाईट तुम्हाला गुगलवरून ओपन करून घ्यायची आहे. तर बघा, ही प्रक्रिया सोपी आणि जलद आहे. तुम्हाला पुढील दोन महिन्याच्या आत ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तर दोन महिन्याच्या आत ही प्रक्रिया पूर्ण करायची असं सांगितलेलं आहे. आता ही प्रक्रिया कशी पूर्ण करायची आणि त्याबद्दल लवकरच आपल्याला इथे जे पोर्टल आहे, लिंक आहे, ती सुरू होणार आहे. सुरू होताच तुम्हाला के वाय सी कशी करायची त्याबद्दल मी सांगेल. ओके, ही जी लिंक आहे ती सुरू होताच मग त्यानंतर के वाय सी कशी करायची त्याचा एक स्पेशली व्हिडिओ मी बनवेल आणि त्यानुसार तुम्हाला मी सांगून टाकेल की तुमच्या मोबाईलवरून अशी के वाय सी करा. तुमच्या घरात कोणी मुलं असतील तर बारावी शिकेल कोणी असतील, दहावी शिकेल कोणी असतील, तर त्यांच्यापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ दाखवायचा आहे. जो मी व्हिडिओ पुढील व्हिडिओ टाकेल त्यामध्ये के वाय सी कशी करायची त्यांना सांगितलं तर ते आपोआप तुमची के वाय सी करून देतील. म्हणजे घरात कोणी जरी मोबाईल चालवत असेल तर ते सहज तुम्हाला ही के वाय सी करून देतील बहिणींनो. ओके, चला पुढे बघा आता महत्त्वाची माहिती. तर आता लाडक्या बहिणींनो बघा, ई के वाय सी आणि इतर फायदे. के वाय सीचे फायदे काय आहेत बघा. केवळ या योजनेसाठीच नाही तर ई के वाय सी ही प्रक्रिया तुम्हाला भविष्यात इतर सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठीही उपयुक्त ठरेल. सरकारकडून अनेक योजनांसाठी आता डिजिटल पडताळणी अनिवार्य केली जात आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी केल्यास तुमचा डेटा अपडेट राहील आणि तुम्हाला इतर सरकारी योजनांचा लाभ जास्त घेताना जास्त त्रास होणार नाही. थोडक्यात लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र महिलांनी वेळ न घालवता आपली के वाय सी तातडीने पूर्ण करावी, जेणेकरून कोणत्याही अडथळ्याशिवाय त्यांना योजनेचा लाभ मिळत राहील. आता के वाय सी करायची सांगितलेलं आहे बघा, तातडीने के वाय सी करायचं सांगितलेलं आहे. तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो के वाय सी कशी करायची. आता त्याची लिंक सुरू होणार आहे आणि तिथे आपल्याला एक डेमो दिला जाईल की डेमोमध्ये सांगितलं जाईल की के वाय सी कशी करायची. तर ते डेमो मी तुम्हाला सांगणार आहे आणि एखाद्या लाडक्या बहिणीची मी के वाय सी तुम्हाला डायरेक्ट करून दाखवणार आहे मोबाईलनुसार, म्हणजे मोबाईलवरून मी ते के वाय सी करून दाखवणार आहे. मग तुम्ही तो व्हिडिओ बघून तुम्ही पण सहज तुम्ही के वाय सी करू शकता. ओके, तसं व्हिडिओ मी पुढील व्हिडिओमध्ये सांगतो तशी माहिती. ओके, के वाय सी करून दाखवतो तुम्हाला, एखाद्या बहिणीची के वाय सी करून दाखवतो, मग तुम्ही ते बघून तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलवरून तुमची के वाय सी करू शकता. ओके, ठीक आहे. आता चला आपण ही माहिती अपडेट तर बघितली. आता बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, माझ्या माता बहिणींनो, एक लाख रुपये तुम्हाला मिळणार आहे. सुरुवातीला मी तुम्हाला सांगत आहे शून्य टक्के व्याजदराने हे कर्ज महिलांना मिळणार आहे आणि स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी या संदर्भात घोषणा केलेली आहे. त्यामुळे हे कर्ज संदर्भात घोषणा झालेली आहे, एक लाख रुपयेपर्यंत कर्ज तुम्हाला मिळू शकतात. आता हे नवरात्रीमध्ये मिळतं का, पुढील महिन्यात मिळतं का, कधीपासून याची सुरुवात होते याचा जी आर येईल आणि तेव्हा स्पष्ट होणार आहे. आलं लक्षात? याबद्दल फक्त घोषणा झाली. आता महत्त्वाचं तुम्ही सर्वजण वाट बघत आहात ते म्हणजे ऑगस्ट महिना आल्या, ऑगस्ट महिन्याचा हप्ता आल्यानंतर सप्टेंबरचे पंधराशे रुपयाची तुम्ही सर्वजण वाट बघत आहेत. तर बघा, सप्टेंबरचे पंधराशे रुपये तुम्हाला जवळपास पंचवीस तारखेनंतर मिळणार आहे अशी अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे पंचवीस तारखेपर्यंत वाट बघा सर्वांनी, अजून कोणालाच पैसे आलेले नाही सप्टेंबरचे. ओके, आणि एक लाख रुपये पण अजूनपर्यंत आलेले नाहीत. एक लाख रुपयाची घोषणा झाली कर्ज संदर्भात, ते पुढे चालून मिळणार आहे. तसेच सप्टेंबरचे पंधराशे रुपये तुम्हाला पंच पंचवीस सप्टेंबरनंतर मिळणार आहेत अशी मीडिया रिपोर्टमध्ये माहिती आलेली आहे. चला संपूर्ण अपडेट बघितले, ताज्या बातम्या बघा तुम्ही आता.
चला आता आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती मी तुम्हाला सांगितली, सर्व माहिती मी तुम्हाला सांगितली. एक लाख रुपये कर्ज संदर्भात घोषणा जी झाली त्याबद्दल अपडेट मी तुम्हाला दिली, तसेच सप्टेंबर हप्त्याबद्दल पण माहिती मी तुम्हाला सांगितली. चला आता आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या बघा. पहिली बातमी तुम्ही बघू शकता, शेतकऱ्यांना दिलासा, शेती बघा हुकुमनामा नोंदणीवर न्यायालयाचा मोठा निर्णय, सविस्तर माहिती आली. बघा, वडिलोपार्जित शेतीच्या वाटपाचा हुकुमनामा नोंदविताना बाजारभावानुसार तब्बल एक पॉईंट पाच लाख रुपये मुद्रांक शुल्क आकारण्याच्या आदेशाला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने धक्का दिला आहे. तर न्यायालयाने स्पष्ट केले की कायद्यातील तरतुदीनुसार अशा हुकुमनाम्याची नोंदणी केवळ दहा रुपयाच्या मुद्रांक शुल्कावर करता येईल. दहा सप्टेंबर रोजी न्या आर जी अवचट आणि न्या आबासाहेब डी शिंदे यांच्या खंडपीठाने हा निर्णय घेतला. या आदेशामुळे वडिलो वडिलोपार्जित जमिनीचा कौटुंबिक वाटपावर जी काही शेती असते, जमीन असते वडिलोपार्जित, तर या जमिनीच्या कौटुंबिक वाटपावर जादा शुल्क भरावे लागणार नाही असा दिलासा शेतकऱ्यांना मिळाला आहे. म्हणजे आता जादा जे शुल्क आहे ते भरायचे नाहीत असा दिलासा शेतकऱ्यांना मिळालेला आहे. तर बघा प्रकरणाची पार्श्वभूमी, आता प्रकरणाची पार्श्वभूमी काय आहे समजून घ्या. याचिकाकर्ता काशीनाथ सोपान निर्मळ, जिल्हा बीड यांनी त्यांच्या वडिलोपार्जित शेतीचा हिस्सा मिळवण्यासाठी बहिणीसह वाटणीचा दावा परळी येथील दिवाणी न्यायालयात दाखल केला होता. तीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी लोक अदालतमध्ये दावा निकाली निघाला आणि वाटणीचा हुकुमनामा तयार झाला. ओके, तर हा अत्यंत एक दिलासा आहे शेतकरी भावांना. शेती हुकुमनामा नोंदणीवर न्यायालयाचा हा सर्वात मोठा निर्णय होता आणि जादा शुल्क आता भरावे लागणार नाहीत या संदर्भात हा सर्वात मोठा जो निर्णय आहे तो इथे न्यायालयाने दिलेला आहे. ठीक आहे, ही पहिली बातमी अत्यंत महत्त्वाची होती. बातमी नंबर दोन बघा तुम्ही आता.
चला आता आपण बघणार आहोत बातमी नंबर दोन. अत्यंत महत्त्वाची बातमी नंबर दोन आहे. मुंबईहून नांदेडसाठी विशेष रेल्वे गाडी, नाशिक जिल्ह्यातील प्रवाशांची सोय. हे बघा, आता नवरात्र उत्सवासह आगामी काळात येणारे इतर सण लक्षात घेता प्रवाशांची अतिरिक्त गर्दी होण्याची शक्यता असल्याने मुंबईतील लोकमान्य टिळक टर्मिनस आणि हुजूर साहेब नांदेड दरम्यान चार विशेष रेल्वे गाड्या धावणार आहेत. हा सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. चार विशेष गाड्या धावणार आहेत. आता पुढे सण आहेत, हे संपूर्ण सण लक्षात घेता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पुढे बघा, या विशेष रेल्वे गाड्यांमुळे नाशिक जिल्ह्यातील रेल्वे प्रवाशांचीही चांगलीच सोय होणार आहे. रेल्वेने प्रवास करणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. नाशिक जिल्ह्यातून दररोज नोकरी, व्यवसाय या निमित्ताने मुंबईला जाणाऱ्यांची संख्या अधिक आहे. प्रवाशांची संख्या अधिक आणि रेल्वे गाड्यांची संख्या कमी या स्थितीमुळे प्रवाशांचे हाल होतात. त्यातच आता जिल्ह्यातील रेल्वे स्थानकांची स्थितीही फारशी चांगली नाही, परंतु आता या स्थानकाच्या मदतीला सिंहस्थ कुंभमेळा धावून आल्याने त्यांचा चेहरा मोहरा बदलण्याची शक-, शक्यता आहे. आता बघा, सिंहस्थानच्या हे बघा सिंहस्थानच्या सिंहस्थानच्या पार्श्वभूमीवर नाशिक रोड रेल्वे स्थानकासाठी सुमारे एकोणपन्नास पॉईंट तेहतीस कोटी रुपये खर्चून विकास केला जाणार आहे. संपूर्ण काम वर्षभरात पूर्ण करण्याचे निश्चित करण्यात आले आहे. देश विदेशातून अनेक पर्यटक नाशिकला भेट देत असतात, त्यामुळे शहराचे सौंदर्य वृद्धिंगत व्हावे आणि पर्यटनाला चालना मिळावी यासाठी रेल्वे प्रशासनाने हे बघा रेल्वे प्रशासनाने या स्थानकाची नव्याने इमारत उभारण्याचा निर्णय घेतला आहे. तर अत्यंत महत्त्वाची बातमी होती बातमी नंबर दोन. आता मुंबईहून नांदेडसाठी विशेष ज्या काही चार रेल्वे गाड्या धावणार त्याबद्दल ही महत्त्वाची बातमी होती. चला, ही बातमी तुम्हाला समजली. बातमी नंबर तीन बघा तुम्ही आता.
चला आता बघा बातमी नंबर तीन. बातमी नंबर तीन आहे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज. ई पीक पाहणीसाठी या तारखेपर्यंत पुन्हा एकदा मुदतवाढ, पुन्हा मुदतवाढ मिळालेली आहे ई पीक पाहणीसाठी. बघा मागच्या वेळी मुदतवाढ देण्यात आली, परंतु ती मुदतवाढच्या पुढे अजून एक मुदतवाढ देण्यात आलेली आहे. नवीन तारीख आता समोर आलेली आहे. चला ती नवीन तारीख काय आहे समजून घेऊया आपण आजच्या या व्हिडिओमध्ये, या बातमीमध्ये. हे बघा बातमी नंबर तीन आहे, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची ही सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सरकारने शेतकऱ्यांना ई पीक पाहणीसाठी पुन्हा एकदा मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. बघा खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी शेतकरी बांधव पीक पाहणी करत आहेत. मात्र पीक पाहणी करताना शेतकऱ्यांना वेगवेगळ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. आतापर्यंत राज्यातील एक्क्याऐंशी पॉईंट झिरो चार लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांची ई पीक पाहणीद्वारे नोंद करण्यात आली आहे. आतापर्यंत किती एक्क्याऐंशी पॉईंट चार लाख हेक्टर याची पिकांची ई पीक पाहणीद्वारे नोंद करण्यात आलेली आहे. ओके, अर्थात एकूण लागवडी योग्य क्षेत्रापैकी सत्तेचाळीस पॉईंट एकोणनव्वद टक्के क्षेत्रावरील पीक पाहणी पूर्ण झाले आहे. सरकारला चौदा सप्टेंबर पर्यंत कमीत कमी साठ टक्के क्षेत्रावरील पिकांची नोंद होईल अशी अपेक्षा होती, मात्र राज्य शासनाची ही अपेक्षा पूर्ण झाली आहे. हे बघा, राज्य शासनाची ही अपेक्षा पूर्ण झाली आहे. सर्व्हर डाऊन होण्याच्या समस्येने शेतकऱ्यांना पीक पाहणी करताना अडचणी येत होत्या. यामुळे शासनाकडे पीक पाहणीसाठी मुदतवाढ देण्याची मागणी शेतकऱ्या शेतकऱ्यांकडून उपस्थित करण्यात आली. तर बघा, तर काही अडचणी येत होत्या पीक पाहणी करताना, त्यामुळे शेतकरी भावांनी यासाठी मागणी केली आणि यानुसार आता सरकारने सुरुवातीला वीस सप्टेंबरपर्यंत ई पीक पाहणीसाठी शेतकऱ्यांना मुदतवाढ देण्याचा मोठा निर्णय घेतला. वीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ दिली होती ना पहिले, आता बघा त्यापुढे पण मुदतवाढ देण्यात आली आहे. दरम्यान ही मुदत संपण्याआधीच पुन्हा एकदा राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. हे बघा, मिळालेल्या माहितीनुसार तुम्ही बघू शकता, मिळालेल्या माहितीनुसार राज्य शासनाकडून आता शेतकऱ्यांना पीक पाहणीसाठी तीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अजूनही पीक पाहणी पूर्ण केलेली नसेल त्यांच्यासाठी ही एक मोठा दिलासादायक बातमी ठरणार आहे. तर बघा, वीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती, परंतु ते आता तीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ करण्यात आलेली आहे. चला, ही बातमी महत्त्वाची होती, ही बातमी समजली. पुढील बातमी बघा तुम्ही आता.
चला आता चला आता शेवटची बातमी आहे, चार नंबरची बातमी, ही शेवटची बातमी आहे. एवढी बातमी बघून जा, अत्यंत महत्त्वाची बातमी. बातमी नंबर चार आहे, फक्त नव्याच नाही तर जुन्या कार देखील झाल्या लाखांना स्वस्त. सरकारच्या निर्णयाचा होणार मोठा फायदा. काय मोठा फायदा बघा, भारत सरकारनं वस्तू आणि सेवा करात मोठे बदल केले आहेत. हे बदल येत्या बावीस सप्टेंबरपासून लागू होणार आहेत, ज्यामुळं गाड्यांच्या किमती ज्या आहेत त्या चांगल्याच कमी झाल्या आहेत. तर जी एस टी कमी होत आहे, त्यामुळे सर्व ज्या काही गाड्यांच्या किमती आहेत त्या कमी होत आहेत. तसेच काही वस्तू ज्या आहेत त्या वस्तूंच्या किमती देखील कमी होताना आपल्याला दिसत आहे. तुम्ही बातमीमध्ये बघतच आहात. अनेक कार उत्पादक कंपन्यांनी आपल्या नव्या गाड्यांचे सुधारित दर जाहीर करण्यास सुरुवात केली आहे. अनेक गाड्यांवर तर लाखो रुपयांचा फायदा ग्राहकांना होणार आहे. विशेष म्हणजे फक्त नव्या गाड्यांनाच गाड्यांच्याच किमती कमी होणार नाहीत, तर जुन्या गाड्या देखील स्वस्त होत आहेत. काही काही मॉडेलच्या सेकंड हँड गाड्यांच्या किमती लाखो रुपयांनी कमी होणार आहेत. देशातील प्रमुख प्री ऑन्ड कार व्यावसायिक कंपन्यांनी आपल्या प्लॅटफॉर्मवर जुन्या गाड्या खरेदीवर सूट जाहीर केली आहे. स्पिनी आणि कार हे बघा, स्पिनी आणि कार्स चोवीस सारख्या ब्रँड्सनी देखील ही ऑफर जाहीर केली आहे. देशभरात आता सणासुदीचे दिवस सुरू होणार आहेत, त्याचं औचित्य साधून जुन्या गाड्या विकणाऱ्या कंपन्यांनी भरपूर सूट दिली आहे. हे बघा, स्पिनीची लाखोंची ऑफर. आता स्पिनीची लाखोंची ऑफर बघा, स्पिनी या सेकंड हँड कार विकणाऱ्या कंपनीने जरी जुन्या गाड्यांच्या जी एस टी हे बघा स्ट्रक्चरमध्ये कोणताही बदल केला नसला तरी चांगली ऑफर दिली आहे. कंपनीनं लिस्टेड किमतीवर जास्तीत जास्त लाखांपर्यंतची सूट दिली आहे. मात्र यात एक मोठी मेक आहे. ही ऑफर जी एस टीचे नवे दर लागू होण्यापूर्वीपर्यंतच म्हणजे बावीस सप्टेंबरपर्यंतच असणार आहे. एवढं लक्षात घ्या, बावीस सप्टेंबरपर्यंतच असणार आहे. दुसरीकडं आपली जुनी गाडी विकणाऱ्यांना देखील फायदा होणार आहे. कंपनीच्या म्हणण्यानुसार चांगली मागणी आणि रिसेल व्हॅल्यूमुळे प्रत्येक कार वीस हजारपर्यंतचा लाभ होणार आहे. चला, ही बातमी तुम्हाला समजली. पुढील बातमी बघा तुम्ही आता.
तर बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये आपण सर्व महत्त्वाच्या बातम्या बघितल्या. यामध्ये आपण बातमी बघितली, फक्त नव्याच नाही तर जुन्या कार देखील झाल्या, लाखांना स्वस्त सरकारचा निर्णयाचा होणार मोठा फायदा, त्याबद्दल आपण बातमी बघितली. तसेच आपण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज बघितली, ई पीक पाहणीसाठी या तारखेपर्यंत पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आली, त्याबद्दल माहिती आपण बघितली. मुंबईहून नांदेडसाठी विशेष रेल्वे गाडी, नाशिक जिल्ह्यातील प्रवाशांसाठी मोठी सोय, याबद्दल आपण बातमी बघितली. तसेच शेतकऱ्यांना दिलासा, शेती हुकुमनामा नोंदणीवर आता न्यायालयाचा मोठा निर्णय, याबद्दल पण आपण बातमी बघितली. आणि सुरुवातीला महत्त्वाची योजना लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक लाख रुपये कर्ज आणि सप्टेंबर हप्त्याबद्दल पंधराशे रुपयाचा हप्त्याबद्दल पण माहिती मी तुम्हाला समजून सांगितली. म्हणजे सर्व माहिती एकदम सिंपल सोप्या भाषेमध्ये तुमच्या लक्षात राहील त्या भाषेमध्ये संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितली. ओके, ठीक आहे लाडक्या बहिणींनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजना किंवा इतर योजनेसंदर्भात किंवा महत्त्वाच्या टॉप बातम्या बघण्यासाठी तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर पहिल्यांदा असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुढील व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचं मनापासून धन्यवाद.